नमस्कार भावांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे उद्या जे मैदान होणार आहे बारामती तालुक्यात जोगेवाडी मोरगाव वेस जोगेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान होणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या 33व्या पुण्यतिथीनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणते नंदी येणार आहेत आणि कोणाचे पैरे कोणासोबत आहेत हे आपण बघणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. या मैदानामध्ये महाराष्ट्राची लाडकी जोडी पळणार आहे. ज्या जोडीने अखंड महाराष्ट्र गाजवला तो जोड आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. भारत आणि सुंदरचा जोड या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच पुढचा पायरासुद्धा टॉपचा आहे. मथुर 1001 आणि लाडू आपल्याला बघायला मिळणार आहे. महान भारत केसरी मथुर 1001 आणि बिनजोडचा बादशाह लाडू हे नंदी पळताना दिसतील. या नंदींना आपण शुभेच्छा देऊ. मिलिंद शेठ यांचा भुंगा कोणत्या नंदीसोबत आपल्याला पळताना दिसू शकतो? माझ्या माहितीनुसार मित्रांनो, घरचीच गाडी पळताना दिसू शकते. विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा आणि भुंगा हा घरचा साज आपल्याला पळताना दिसू शकतो 23 तारखेच्या मैदानामध्ये. आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर कोणासोबत पळताना दिसू शकतो? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आणि त्याच्यासोबत कारंड्याची एक्सप्रेस चिक्या आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, ही जोडी अजून अपराजित आहे. ही जोडी 23 तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसेल मित्रांनो, आणि पूर्ण महाराष्ट्राची सुद्धा हीच इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी मैदानामध्ये उद्या 23 तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल का? हे आपल्याला कमेंट करून सांगा. उद्याच्या मैदानासाठी सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊ आणि पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.